नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजस्थानमधील अजमेर दर्गाह संदर्भात मोठा दावा करण्यात आला आहे. या ठिकाणी शिवमंदिर असल्याचा दावा करणारी याचिका न्यायालयाने स्वीकारली आहे. त्यानंतर न्यायालयाने सर्व पक्षकारांना नोटीस बजावली आहे. या प्रकरणी पुढील सुनवाई 20 डिसेंबर रोजी होणार आहे. या दाव्यानंतर आता मुस्लिम समुदायाकडून टिप्पणी आली आहे. ऑल इंडिया सुफी सजादानशीन काउन्सिलचे अध्यक्ष आणि ख्वाजा मोईनुद्दीन चिस्तीचे वंशज सय्यद नसरुद्दीन चिस्ती यांनी सरकारने या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. देशात आता रोज मशिदीच्या ठिकाणी मंदिर असल्याचे दावे दाखल होत असल्याचे त्यांनी सांगितले. आम्ही कायदेशीर पावले उचलणार असल्याचे चिस्ती यांनी म्हटले आहे. अजमेर दर्ग्यासंदर्भात हिंदू सेनेकडून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर न्यायाधीश मनमोहन चंदेल यांच्या कोर्टात सुनावणी झाली. याचिकाकर्ता विष्णू गुप्ता यांच्या दाव्यानंतर न्यायालयाने दर्गा कमिटी आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांना नोटीस बजावली आहे. या सर्वांना 20 डिसेंबर रोजी हजर राहण्याचे म्हटले आहे. काय आहे दावा? अजमेर न्यायालयात दाखल याचिकेत हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी म्हटले आहे की या ठिकाणी भगवान महादेवाचे मंदिर होते. अजमेर शरीफ दर्गाला भगवान श्री संकटमोचन महादेव विराजमान मंदिर घोषित करण्यात यावे. तसेच दरगाह समितीचा अनधिकृत अवैध ताबा काढण्यात यावा. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला या ठिकाणी सर्वेक्षण करण्याची परवानगी द्यावी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.